शेताच्या बांधावर जाऊन प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान, खालापूर प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजाचा दरवर्षी पावसाळ्यात शेताच्या बांधावर जाऊन खालापूर प्रेस क्लबच्या वतीने सत्कार केला जातो. यावर्षीही खालापूर तालुक्यातील वयाळ येथील शेतकरी शिवाजी ठाकूर आणि परखंदे येथील महिला शेतकरी अर्पिता पाटील यांना शेताच्या बांधावर जाऊन आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव रवींद्र मोरे, उपाध्यक्ष एस. टी. पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष काशीनाथ जाधव, खजिनदार समाधान दिसले, सहसचिव राज साळुंके आदींनी मेहनत घेतली. दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा खालापूर प्रेस क्लबच्या वतीने झाड, शाल, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
आपण तर तिथं 8 तास राबायला लागतं, 2 तास प्रवासाला लागतात. तेव्हा कुठंतरी म्हणजे कुठंतरी चांगला शिकलेला असेल, ग्रॅज्युएशन झालेला माणूस, तर त्याला कुठंतरी 15, 20, 25 हजार पगार भेटतो. आणि आमच्यासारख्या तर नॉन मेट्रिक महिलांना कुठेतरी 7, 8, 9 हजाराची. आत्ताच्या जमान्यात ते शक्य नाही आणि कंपल्सरी घर सोडून 8 तास. पण मी माझ्या शेतात 2 तास राबली तर मी 6 महिन्यात 2 ते 2.5 लाख कमवू शकते. म्हणजे मी एखाद्या पदवीधरापेक्षा कमी नाही. आणि माझं हे ध्येय बघून माझ्या गावकऱ्यांनी बऱ्याच जणांनी जमिनी लावायच्या सोडून दिलेला. मी अभिमान सांगते माझा. पण जेव्हा मला वालात प्रगती व्हायला लागली, भातामध्ये प्रगती व्हायला लागली, तर ज्या ह्या एरियापासून ह्या जमिनी वशाड पडलेल्या होत्या, पण आज मी 4 वर्ष बघते ना, सगळ्या जमिनी लावतात, वाल शेती पण लावत नव्हते.
यावेळी टेंभरीचे सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच निखिल पाटील, ग्रामसेवक गोकुळदास राठोड, कृषी पर्यवेक्षक नितीन महाडिक, कृषी सहाय्यक सुमित भगत, रवींद्र देशमुख, तसेच होराळे सरपंच नीलम भुईकोट, उपसरपंच नागेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते शंकर मानकवळे, संवाद मराठीचे संपादक बाबू पोटे, पत्रकार हनुमंत मोरे, संदीप ओवाळ, अर्जुन कदम, सारिका सावंत, संतोष शेवाळे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.